आपल्या जिल्ह्यामध्ये 2,17,000 शेतकरी आहेत आणि 594 ग्रामिका संस्था आहेत ज्यांच्यामार्फत आपण कर्ज वाटप करतो. सध्या 2,17,000 शेतकऱ्यांपैकी जवळपास 1,30,000 शेतकरी हे थकीत कर्जदार सभासद आहेत आणि उर्वरित 80,000 सभासदांना जवळपास आपण मागच्या वर्षी 572 कोटी कर्ज वाटप केलेलं आहे. या 572 कोटी कर्ज वाटपापैकी आता जवळपास 60 कोटीचं कर्ज वसूल झालेलं आहे सध्या. आणि हा मार्च महिना आहे, ज्या मार्च महिन्यामध्ये साधारण आमची यावेळेस अपेक्षा आहे की 100% कर्ज वसूल होईल, म्हणजे जवळपास 572 कोटी कर्ज वसूल होईल. आणि या 572 कोटी वसूल झाल्यानंतर ज्या ज्या सभासदांनी कर्ज भरलं त्यांना पुढील वर्षी 100% कर्ज वाटप व नवीन दराने जे काही दर ठरतील आता त्या दराने वाटप करण्यात येईल अशी मी निश्चितपणे हमी देतो. नाही, कर्ज थकीत झालं मग ते शेती कर्ज असो किंवा बिगर शेती कर्ज असो, कर्ज थकीत झाल्यानंतर सर्वसाधारणपणे आपण पहिले संपर्क साधून एक वर्षाचं थकीत असेल तर आपण त्याची संपर्क साधून त्याला नोटिसेस देऊन त्याला वेळ देऊन आपण त्याला कर्ज भरण्याकरता प्रवृत्त करत असतो. पण साधारणपणे 2-3 वर्षाचं जर कर्ज थकीत झालं असेल तर मग आपण त्याला एक तर RRC केस करतो त्याची सहकार विभागाकडे, किंवा मग जर बिगर शेती कर्ज असेल तर सरफेसी कायद्याअंतर्गत आपण वसुली करतो. कारण बँकेचा कृती कार्यक्रम नाबार्डनी तयार करायला सांगितलेला आहे आणि या कृती कार्यक्रमामध्ये थकीत कर्ज वसुलीचं लक्ष्यांक बँकेला दिलेला आहे. हे लक्ष्यांक पूर्ण करण्याकरता ज्या ज्या कायद्यानुसार आपल्याला कार्यवाही करायची असेल, मग कदाचित सहकार न्यायालयात जावं लागेल, कदाचित सरफेसीमध्ये करावं लागेल किंवा RRC जी शासना महाराष्ट्र सहकारी कायद्यानुसार करावं लागेल, ती कार्यवाही बँकेमार्फत करण्यात येत आहे आणि अशा प्रकारच्या नोटिसेस संबंधितांना पाठवण्यात येत आहेत.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.